दादा, तुमचं नाव सांगा आणि कोणत्या गावचे रहिवासी आहे तुम्ही?
माझं नाव विजय तुकाराम किंगले. मी तसं वास्तविक जांभोरीचा रहिवासी आहे, पण काही व्यावसायिक दृष्टिकोनाने धाबेवाडी या ठिकाणी राहतो.
तुमचा व्यवसाय काय आहे?
व्यवसाय आता शेती.
आदिवासी भागातील शेतकरी ह्या सरकारमध्ये समाधानी आहे का?
अजिबात सरकारमध्ये समाधानी नाही. आदिवासी भागामध्ये जर आजची परिस्थिती पाहिली आपण सर्वांनी, आता आदिवासी भाग हा सह्याद्रीच्या कुशीत आदिवासी भाग आहे. आदिवासी भागामध्ये जमीन आमची धरण डिंभे धरण हे आदिवासींच्या जमिनीमध्ये गेलं, पण त्या धरणाचा फायदा आदिवासींना अजिबात अजूनपर्यंत झाला नाही. अजून सरकार 100% यावेळेस बदल 100% हा आहे.
सरकारबद्दल काय सांगा?
सरकारने जे आता सरकार अनेक योजना हे करते, मग लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, पण हे लाडका भाऊ योजना असेल किंवा बहीण माझी लाडकी योजना असेल, त्याऐवजी सरकारने शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचं गरजेचं आहे. आदिवासींचा मूळ व्यवसाय असणारा हिरडा उत्पन्न, आज हिरडीची परिस्थिती पाहिली, जो आदिवासी आमचा भाग मे आणि एप्रिलला वर उंच उंच झाडं असतात 100-100 फुटे, त्या झाडावर शेंडीवर जाऊन तो हिरडा जोडतो आणि तो वेचतो आदिवासी माणूस. आणि त्या हिरड्याला आज भाव 80 रुपये आणि 90 रुपये. आणि शासन 2-4 महिन्यापुढे इलेक्शन आल्यामुळे शासन काय करतो आहे का, फक्त बहिणीला 1500 रुपये दर महिन्यात देतो. तुम्हाला बहिणीला जर 1500 रुपये दर महिन्याला द्यायचं असेल तर शेतकऱ्याच्या त्या बहिणीच्या हिरड्याला हमी भाव द्या. त्या बहिणीला 1500ची काही गरज नाही पडली. तुम्ही कधी आता बहीण साखर तुम्हाला पहिला चहा प्यायला बोलली, बहीण तुम्हाला रक्षाबंधनला राखी बांधायला, तर त्या बहिणीच्या जर तुम्ही हिरड्याला चांगला हमी भाव दिला, आता शेतकरी 100% आदिवासी भागातला सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी भागातल्या लोकांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
आदिवासी भागातल्या मनातला मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे. जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा जेव्हा चक्रीवादळ आला तेव्हा उद्धव साहेबांनी 3 दिवस अगोदर सांगितले तुम्ही घराच्या बाहेर पडू नका. आणि जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जेव्हा लोकांची चक्रीवादळामध्ये नुकसान झाली तेव्हा लोकांना नुकसान भरपाई बी मिळाली आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. आणि ज्या शेतकऱ्यांना कर्ज रेग्युलर होता त्यांना प्रत्येक शेतकऱ्यांना 50-50 हजार रुपये उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना मिळत होते. पण आजची परिस्थिती आहे का फक्त योजनेचा देखावा करताय, पण अजूनपर्यंत एकही महिलेला त्या योजनेचा पूर्णपणे लाभ घेता आला नाही.
उद्धव साहेबांना जर मुख्यमंत्री करायचं असेल तर या तालुक्यातून तुम्ही कोणीतरी तुमचा प्रतिनिधी आमदार निवडून दिला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला ह्या भागामध्ये कोण असा उमेदवार आहे जो त्यांचे हात बळकट करू शकतो?
हे पहा, तालुक्यामध्ये भावी किंवा आता चालू अनेक भाऊ बिऊ असतात, परंतु आम्ही ठरवलं आहे महाविकास आघाडीचा मग तो शिवसेनेचा उमेदवार या तालुक्यात शिवसेनेचं पाहिलं तर शिवसेनेतलं सगळ्यात मोठी ताकद आहे. त्यामुळं आम्हाला या तालुक्यात महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेचा उमेदवार मिळावा आणि तोही उमेदवार फक्त सुरेशभाऊ भोर असावा. ज्यावेळेस सुरेशभाऊ भोरला महाविकास आघाडी म्हणून तिकीट देते, सर्व कार्यकर्ते जोरात काम करू आणि सुरेशभाऊला तालुक्यातून आमदार केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण तर सुरेशभाऊ हा शांत समयी अतिशय कोण्या अहोरात्री मध्यरात्री कधीही फोन करा, मग तो गरीब कार्यकर्ता असेल किंवा श्रीमंत कार्यकर्ता असेल किंवा तो एकदम साधा कार्यकर्ता असेल किंवा त्याच्याजवळ काहीच नसेल, अशा कार्यकर्त्याचा कधी भेदभाव नसतो. तो कोणताही कार्यकर्ता असू, पण सुरेश भाऊ त्याचा फोन केल्यानंतर त्याला तत्पर मदत करणार, असं सुरेश भाऊंचं काम आहे. आणि यावेळी 100% परिवर्तन होणार म्हणजे होणार आणि तालुक्याचा आमदार महाविकास आघाडीचा 100% होणार.
महाविकास आघाडीचा कोण?
महाविकास आघाडी ठरविल तो, पण आमची स्वतःची इच्छा शिवसेनेची जागा निघावा आणि शिवसेनेचा आमदारच व्हावा सुरेश भाऊ भोर.